नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. आता व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे दुपारपासून, कारण सकाळी माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. पण आता इथं रात्रीच्या 2 शिल्लक चपात्या राहिल्या होत्या, तर त्या चपात्या पण अशा खाण्यापेक्षा म्हणलं चला त्याचे थोडेसे तुकडे करूया. तर मी 2 चपात्या चांगल्या मोडून घेतल्या आणि त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची हे टाकून बारीक करणार आहे. आधी तुकडे बारीक करून घेते, नंतर थोडं राहिलं ना त्याच्यामध्ये लसूण मिरची टाकून थोडंसं मीठ पण टाकणार आहे आणि बारीक करून घेते. तर आता इथं मस्त चपातीचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतले. तर असं मग शिळं अन्न वायाला जाण्यापेक्षा असं करून खाल्लं तर तेवढंच म्हणजे वायाला पण जात नाही आणि खाल्लं पण जातं. तर आता इथं छानपैकी पोह्यासारखे तुकडे करणार आहे मी. तर याला मी चपातीच्या तुकड्याला बिलकुल पाणी लावलं नाही, मऊ चपात्या होत्या, फक्त बारीक चुरा केला आणि फोडणीला दिला. तर आता फोडणीमध्ये मी काय टाकणार आहे, जिरे आणि मोहरी, थोडीशी मिरची, कारण आता मला कांदा टाकायचा नाही याच्यामध्ये, फक्त मला जिऱ्या मोहरीच्या फोडणीतच मी चपातीचे तुकडे करणार आहे. तर छोटीशी कढई घेतली, कारण थोडेसेच चपातीचे तुकडे होते, त्याच्यामुळे म्हणलं चला मोठ्या कढईत करण्यापेक्षा बारक्या कढईतच करूया. तर आता इथे मी जिरे टाकले फोडणीला आणि एक मिरची फक्त तुकडे करून टाकलेले. तर थोडीशी मिरची त्याच्यामध्ये पण वाटली, लसूण आणि मिरची मीठ असं टाकून वाटून घेतलं थोडंसं, कारण त्याने पण चव चांगली लागते लसणाने, म्हणून मग लसूण पण टाकलाय आणि कांदा टाकला नाही, कारण मग लसूण पण आहे ना आणि थोडेच तुकडे होते, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं बारीक करून फोडणी देऊया, म्हणजे ते पण दुपारी आम्हाला जेवायचं होतं त्याच्यासोबत होतील. तर आता इथं तुकड्याला फोडणी देते आणि खालीवर करून घेते. थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण चपातीत आपण मीठ टाकतो ना गव्हाचं पीठ मिळतं आणि त्याच्यामुळं थोडंसं कमीच टाकायचं, नाही तर खराट होतील त्याच्यामुळं. आता इथं फक्त खालीवर करून घेते 5 मिनटं, पाणी वगैरे बिलकुल मी टाकलं नाही त्याच्यामध्ये. आणि आता फक्त बारीक गॅस करून खालीवर करून घ्यायचे आणि लगेचच खायासाठी तयार होते. तर आता इथं दुपारचे 1-1:30 वाजलेले आहे, तर जेवायचं पण आहे, कारण सकाळी भेंडीची भाजी बनवली होती, ती पण आहे आणि चपाती पण आहे. आणि आता हे राहिलेले 2 चपात्या शिल्लक आहेत, म्हणून म्हणलं चला त्याचे थोडेसे तुकडे करूया. तर हे तुकडे तुम्ही नाश्त्याला जरी करून खाल्ले ना सकाळचं तरी पण चांगलं, कारण चपाती मऊ असली ना तर पटकन बारीक होऊन लगेचच फोडणी दिलं तर नाश्ता पण तयार होतो त्याच्यापासून. तर तुम्ही पण करू शकता अशा पद्धतीने तुकडे चपातीचे.
तर मस्त कलर पण आलेला आहे आणि चांगले परातलेत. आता मी खाली उतरून ठेवणार आहे आणि मला करायची आहे पालकाची भाजी. तर ती पालकाची भाजी मी संध्याकाळी करणार आहे, कारण आता होती भेंडी थोडीशी शिल्लक, म्हणून म्हटलं चला आता आपण पालकाची भाजी संध्याकाळी करूया आणि हेच आता खाऊया दुपारच्या जेवणामध्ये. तर पालकाची भाजी आहे ना मी आणून कालच निवडून ठेवली होती आणि आज चांगली धुवून घेतली आणि त्याच्यानंतर मग आता पाणी पण त्याचं सगळं गळून गेलेलं आहे, बारीक कापून घेते आणि कढईमध्ये त्याच कढईमध्ये शिजायला टाकते, कारण भाजी थोडीशीच आहे ना, तर म्हणलं चला मग ही भाजी संध्याकाळच्याला होईल. तर मी ना जेवण वगैरे आम्ही केले, भांडे घासले आणि नंतर संध्याकाळी परत भाजी शिजायला टाकली थोडीशी आणि ह्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ टाकली. मला ही पालकाची भाजी ना हटवून करायची, तर मस्त लागते, कारण आता सारखं मटकी आणि कडधान्यच खाण्यात आले जास्त, त्याच्यामुळे म्हणलं चला थोडीशी पालेभाजी पण खाल्ली पाहिजे. तर आता ही भाजी ना आमच्या घरात कुणाला आवडते कुणाला नाही आवडत, पण मला आवडते म्हणून मी ही भाजी नेहमी आणून करते किंवा करते, चालूच असते म्हणजे पालेभाजी आणायचं. तर आता इथं मी बारीक कापून घेतली, चण्याची डाळ पण टाकली आणि थोडीशी भेंडी पण राहिली होती दुपारची, म्हणलं चट ज्याला भाजी आवडत नाही ते भेंडी खातील. तर आता ही भाजी पण माझी शिजत आलेली आहे. तर असं संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे माझा. तर आता याच्यासोबत मी भाकरी बनवणार आहे बाजरीची, मस्त लागते बाजरीची भाकरी भाजीबरोबर. तर आता इकडं भाजी पण शिजून झाली आणि आता मला भाजीला फोडणी द्यायची. तर मी त्यातलं पाणी थोडंसं काढून टाकलं, फक्त पालक आहे ना त्याच्यामुळं त्याचं आहे ना पाणी थोडंसं काढून टाकलं आणि मेशरने असं बारीक गोठून घेते, म्हणजे एक जीव भाजी होती. थोडंसं याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं, थोडासा कॅमेरा हलला माझ्याकडून. तर आता इथं मी बेसन पीठ टाकून परत हटवून घेणार आहे, थोडंसं पीठ टाकायचं. तर असं मॅशरने पुन्हा बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते एक जीव होतं. आणि नंतर आता दुसऱ्या मी पातेल्यामध्ये फोडणी देणार आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये मी पालकाची भाजी, भाकरी, परत भात पण बनवला होता थोडासा, कारण संध्याकाळी भात लागतो. सकाळी काय आम्ही भात बीत बनवत नाही, तर फक्त चपाती आणि एखाद दोन भाजी बनवतो आणि भाकरी लागतात. तर आता इथं मी कढईमध्ये तळलेलं तेल होतं तेच टाकले आणि जिरे मोहरी टाकून घेतली. परत लसूण आहे ना फक्त 2 तुकडे करून टाकलेला आहे, लसूण आणि जिरे मोहरीची फोडणी दिली, कारण आता मी लाल तिखटातली भाजी करणार आहे, हिरवी मिरची नाही टाकली. तर लाल तिखटातली पण पालकाची फोडणी दिलेली भाजी मस्त लागते. तर आता इथं मी तिखट टाकून घेतलं, याच्यामध्ये काय मसाला वगैरे नाही, फक्त लाल मिरची पावडर आहे. तर ही हटलेली भाजी आहे ना मी लगेचच फोडणीमध्ये टाकली. भाजी पण थोडीशी होती ना त्याच्यामुळं मी थोडीच बनवणार होते. तर आता यात थोडंसं अजून पाणी टाकते, म्हणजे अजून थोडीशी शिजल.
तर भाजी फोडणीला दिली आणि थोडंसं अजून पाणी टाकून घेते.
तर या भाजीला 5 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं बारीक गॅसवर 5-6 मिनटं, कारण शिजलेली पण आता एक चांगली थोडीशी चव लागण्यासाठी अजून थोडी शिजवून द्यायची.
हे पहा एवढं. आता यात थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे.
आता याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते.
बस आता एवढंच पाणी टाकते.
मस्त अशी पालकाची भाजी हटून तयार झालेली आहे.
मस्त भाजी झालेली लाल तिखटाची. आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं बाकी आहे. तर मीठ पण टाकून घेते.
तर पालकाची भाजी तुम्हाला जर नसेल आवडत ना तर अशा पद्धतीने करून पहा, खूप भारी लागते.
पालकाच्या भाजीमध्ये ना मीठ कमीच टाकायचं, कारण त्याच्यामध्ये पहिलाच खारटपणा असतो, त्याच्यामुळे मीठ कमी टाकायचं.
तर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता शेंगदाण्याचा कूट पण टाकते थोडासा आणि 5-10 मिनटं शिजू देते बारीक गॅसवर, म्हणजे पालकाची भाजी चांगली शिजली ना तर घट्ट होते आणि चवीला पण चांगली लागते.
तर आता आहे ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकते, थोडाच टाकलाय.
तर थोडासा कूट टाकायचा जाडसर, तर तो पण मी आता टाकून घेतलाय आणि आता एकत्र मिक्स करून घेते आणि बारीक गॅसवर शिजू देते.
आणि चांगलं 5 मिनिटं याला बारीक गॅसवर शिजवून द्यायचं. झाली आपली पालकाची भाजी तयार.
तर अशा पद्धतीने पालकाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी संध्याकाळी बनवल्या होत्या मी.
तुम्हाला जर रेसिपी येत नसेल ना तर ही करून नक्कीच पहा.
मग त्याच्यानंतर परत मला आहे ना शेंगदाणे पण भाजून घ्यायचे होते, कारण आता उद्या चतुर्थी आहे ना, तर सकाळचं खिचडी करायला लागेल, उपवास आहे त्याच्यामुळं.
अशी हटून भाजी करायची असली ना तर एकदम मस्त अशी छान भाजी होते. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता.
तर म्हणलं चला शेंगदाणे पण भाजून ठेवते साईडला, म्हणजे शेंगदाणे बारीक गॅसवर भाजले ना तर चांगले असे खरपूस भाजतात. तर आता इकडं भाजी पण चांगली शिजली, मी आता मस्त शिजलेली इकडं आणलाय, तर खाली उतरून ठेवते. ते संध्याकाळचे 7 वाजले होते, तरी वैष्णवीचा लॅपटॉप पण नीट करायला टाकला होता, तो पण आता घेऊन आली आणि तिने लगेचच माझा व्हिडिओ लावलेला आहे. ती काहीतरी रेसिपीचं चाललेलं आहे, ते पण तिने घेऊन आली आणि मग म्हणली चल तुझा व्हिडिओ लावून देते. तर त्या लॅपटॉपमध्ये व्हिडिओ पण चालू केला आणि मी आता मग ते शेंगदाणे भाजून घेतले, म्हणलं गार करून घेतले. नंतर म्हणलं थोडेसे त्याचे काचोळे काढावात आणि मिक्सरच्या भांड्यात थोडेसं कूट करून ठेवा सकाळच्याला शेंगदाण्याचा, कारण सकाळी खूप गडबड असते, डब्बा पण पाहिजे असतोय ना, मग खिचडी स्वयंपाक हे सगळं संगच करायचं. त्याच्यामुळं म्हणलं चला तिला असतो उपवास याचा संकष्टीचा. तर कसा वाटला दुपारपासूनचा व्हिडिओ नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करत जा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला मग बाय. आता मी शेंगदाणे पाकडून घेते आणि बारीक कूट करून ठेवते थोडासा जाडसर, म्हणजे सकाळच्या खिचडीसाठी होईल, कारण उद्या संकष्टी आहे ना. तर असं संध्याकाळचं माझं काम चालू होतं. सकाळचं पण नियोजन थोडंसं करून ठेवावं लागतं, कारण सकाळी 7ला 6लाच सगळे बाहेर जाते, तर मग एवढ्या लवकर उठून सगळं आवरायचं म्हणल्यावर मग एक एक ते आधी तयारी करून ठेवली तर सगळंच पटकन आवरतं. त्याच्यामुळे म्हणलं चला आता हे पण करून बाजूला ठेवते कूटबीट करून. तर आता इथं सगळं मी पाखडून घेतलं आणि म्हणलं बारीक करून ठेवते आणि त्याच्यानंतर मग चला मग आता भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.